नमस्कार मंडळी, परत एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता मस्तपैकी आंघोळ बिंघोळ छानपैकी झालेले आहे.
आता किती
तर आता चाललोय आपण मस्त डबे द्यायला. तर ही साक्षी बघा, थांब मस्त फोटो काढू. हम्म. तर आता जायचं आहे डबे द्यायला भावांना. चला डबे द्यायला जाऊया. तर डबे भरलेले दिसतील का मागं? तर आता आपण आलेलो आहोत घरी. तर आता मंदिरात जाऊन आलेलो आहोत.
कधी गेलं
मस्तपैकी हार बीर आणला, आता नाश्ता करू मस्तपैकी. तर मस्तपैकी आता मित्रांनो आपण आपल्याला जायचंय मार्केटला भाजी आणायला, गहू पण आणायचा आहे. तर खतरनाक मध्ये होणार आजचा ब्लॉग. तर आज आहे धिंगाणा दिसताय, महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकेचा रिझल्ट आहे आज खतरनाक मध्ये. तर आता आपण बघतोय, बघू शकताय तुम्ही. खतरनाक मित्रांनो आज मार्केटला माल आहे बघा, खतरनाक मध्ये खतरनाक मित्रांनो गर्दी आहे आज मार्केटला एकदम. हे चल नको, खालचा अजिबात घेऊ नको. तर वाटाणा
अडीच किलो तुम्हाला दोन किलो करा म्हणजे. बिर्याणी खाते की घेऊन उठ उठ जा.
तिचा.
मला नको मला नको.